मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीचा तुम्हाला मी चाळीसगावमधील लागण म्हशींचा म्हैस बाजार दाखवणार आहे. मित्रांनो, या ज्या पट्ट्यामध्ये मी या पट्ट्यामध्ये तुम्हाला लागण गाभण सगळ्या म्हशी बघायला भेटतील. तर आजचा बाजारभाव काय असणार या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजणार आहे. कशी क्वालिटी बाजारामध्ये आलेली हे देखील तुम्हाला समजणार आहे. मित्रांनो, चाळीसगाव म्हैस बाजारामध्ये तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणावरती लागण म्हशी बघायला भेटतील, कारण की इथले जे व्यापारी चाळीसगावचे प्रॉपर हे जास्त करून लागणवरती काम करत असतात. तर चला मग आज कोणाकडे किती म्हशी आहे संपूर्ण बघू. तर व्हिडिओ मित्रांनो पूर्ण बघत चला, कारण तुमच्यासाठी खूप मेहनत घेऊन एवढा मोठा व्हिडिओ बनवत असतो. तो व्हिडिओ सगळा बघत चला मित्रांनो, आणि आपले सगळे व्हिडिओ पूर्ण बघत चला, कारण की शेवटपर्यंत आपल्या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाच्या विषयीबद्दल आपण सांगितलेलं असतं किंवा किंवा खूप चांगली क्वालिटी आपण दाखवलेली असते. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. तर आता आपण सोनूभाऊ गवडी यांच्या दावणीवरती आहेत. मित्रांनो, यांच्याकडे क्वालिटी देखील लागण गावांसाठी चांगली बघायला भेटेल. प्रत्येक बा बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या म्हशी आपल्याला बघायला भेटतात. आता इकडच बुच्ची दिसते, इकडची ही ओरिजिनल जाफर दिसते. किती महिन्याची गाभण आहे?
ही सहा महिने.
सहा महिन्याची गाभण आहे का? आता दूध नसेल तिला, नाही ना?
आणि हा काटवारचा माल,
काटवाडचा माल आहे. मित्रांनो, सहा महिन्याची गाभण आहे.
काटवारचा माल आहे.
तिसऱ्या धावप्यामध्ये असेल ना?
दुसऱ्या दुसऱ्या
दुसऱ्यामध्ये आहे का? मित्रांनो, ओरिजिनल जाफरा
जंगलचा आहे, जंगलचा माल आहे एकदम.
जंगलचा माल आहे का? हा जंगलात चरायला जाऊ शकतो म्हणजे आम्हाला. त्याच्यानंतर ही ही आहे, ही कच बुच्ची आहे का?
हो, सहा महिन्याची, चार महिन्याची, ती सहा महिने.
हा, ही चार महिन्याची, सहा महिन्याची. हिची काय ऑफर असणार आहे?
तिचे सांगायचे पासष्ट हजार रुपये, तिचे पंच्याहत्तर हजार रुपये.
सांगायचे पासष्ट, तिचे तिचे पंच्याहत्तर. किती सोनू भाऊ आज आपल्याकडं?
चार म्हशी या दोन आहे, या दोन चार.
ही एक आहे अजून.
हो, ती पाच महिन्याची.
हा, हिची किती महिन्याची आहे? पाच महिन्याची. हिला दूध आहे का
दूध आहे एक टायमाला.
एका टायमाला?
हो, या ना इकडे, या ना. तर बघा मग ताण ताण.
ही चार महिन्याची ना?
हो,
मित्रांनो, चार महिन्याची.
हे का तुम्ही इकडे बघायची पार्टीवर आलो बाराची एकदम हिशोबाने बघा.
हे बघा,
फक्त पंचावन्न हजार रुपयाची बावनची मागताय ते.
बावनची मागताय, फक्त पंचावन्नची का?
हो, तर पंचावन्नची देऊन टाकायची.
पंचावन्नची देऊन टाकायची. मित्रांनो, साठ पासष्ट सांगायचे, पंचावन्नला देऊन टाकणार म्हणे, बावन्नला मागितली म्हणे. बाकी अजून तुम्ही समोर आल्यावर तुमची नजर कुठे पुरते हे त्यांचं सांगायचं. किती सांगितलं तरी आपल्याला कुठे पुरते ही आपण बघायचं.
युट्यूब मार्गे आले तर पन्नासची दोन टाकायची.
पन्नासशे देऊन टाकायची युट्यूब.
दोन्हीचे चेहरे बघायचे म्हशीचे.
मित्रांनो, युट्यूब थ्रू गेले तर पन्नास देऊन टाकतील आज सांगितलंय.
राजू भाऊ, सहाशे चारशे
सोनू भाऊ चेक करून मिळेल ना?
चेक करा, तुमच्या घरी पण चेक केली तरी काय प्रॉब्लेम नाही.
बरोबर, घरी गेले तरी काही प्रॉब्लेम नाही. मित्रांनो, तुमचा डॉक्टर असेल तरी चालेल, इथला डॉक्टर असेल तरी चालेल.
सोनूभाऊ गवडी. सोनू या दोन किती महिन्याच्या आता इकडच्या? कोणती ही एक आणि एक कोणती ही का एक?
हा, ही पाच महिन्याची, एक चार महिन्याची.
ही चार महिन्याची. मित्रांनो दोन कचबुच्च्या आहेत, दोन जाफरा आहेत. त्यांची काय बरं सोनू दादा?
हिचे पंचावन्न हजाराची द्यायची आहे, हिला साठ हजाराची द्यायची.
मी साठ हजारचे आहेत. सोनू मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव एकसष्ट एकोणावीस चौसष्ट पंच्याण्णव.
पंच्याण्णव एकसष्ट एकोणावीस चौसष्ट पंच्याण्णव.
पॅटर्नच वेगळा आहे तिचा.
सोनू भाऊ गवडी नाव आहे. मित्रांनो ही आता तुम्हाला दावण तुम्हाला दावण दाखवतोय मी. ही दावण गणेश भाऊ गवडी चाळीसगावची, हे देखील प्रसिद्ध व्यापारी. आता सगळ्या म्हशी मित्रांनो इथं लागण म्हशी आहेत. तुमच्या भरपूर कमेंट असतो मला की आम्हाला लागण म्हशी दाखवा असं. तर मित्रांनो हा बाजार खूप बेस्ट आहे लागण म्हशी घेण्यासाठी. हा असेल किंवा मग वरखेडी असेल किंवा मग मालेगाव असेल, धुळे बाजारामध्ये तुम्हाला लागण म्हशी कमी बघायला भेटतील, इथे जास्त बघायला भेटतील. कारण की धुळे बाजार जो आहे तो तोलावरच्या म्हशींचा आणि जनलेल्या म्हशींचा बाजार आहे. गणेश भाऊ किती महिन्याचे का आपले आपल्याकडे?
पाच महिन्याची, सहा महिन्याची, चार महिन्याची, तीन महिन्याची, जशा लागेल तशा.
पाच महिन्याची, चार महिन्याची, सहा महिन्याची, तीन महिन्याची, जशी लागली तशी भेटेल.
तीन महिने जशी लागली तशी.
किंमत कमीत कमी काय असणार आपल्याकडे?
नव्वद हजार, सत्तर हजार, पन्नास हजार. म्हैस बघूले नव्वद हजार.
पन्नास हजार पासून तर नव्वद हजारपर्यंत. ओके मित्रांनो, पन्नास पासून तर नव्वद पर्यंत किंमत असणार आहे, है ना. आता तुम्हाला घ्यायचं असेल म्हणजे तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून घ्या, त्यांचा मोबाईल नंबर घेऊन घेतो. त्या म्हशी आहेत, पुढून चेहरापट्टी दाखवून ते एवढ्या म्हशी त्यांच्याकडे, त्यांना ही संपूर्ण म्हशी आपल्याला सांगायला परवडणार नाही, कारण की त्यांचाही व्यापारचा दिवस आहे आज, है ना. आणि मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं घ्यायचं असेल ना तरच कॉल करत चला कोणालाही. बऱ्याचदा कसं होऊन जातं, लोक परेशान होऊन जातात एवढे फोन उचलून उचलून.
ऐंशी हजार किंमत सांगली.
ही ऐंशी सांगायची हिच्यावाली. आता हे बघा, ही ओरिजिनल जाफर मित्रांनो, ऐंशी सांगायची. समोर आला म्हणजे ही किती महिन्याची?
ही चार महिन्याची, सहा महिन्याची, तिचे एक लाख
चार महिन्याची. आणि ही ही सहा महिन्याची. हिची काय सांगता? हिची एक लाख. ओके. ही
सत्तर हजार.
ही मुरामध्ये काय ती हरियाणा का?
मुरा हरियाणा, हरियाणा मुरा.
अच्छा, इकडे म्हैसाणामध्ये.
हा, ही म्हैसाना.
अच्छा, यांच्या काय सांगता?
हिचे साठ हजार, हिचे सत्तर.
हिचे साठ, हिचे सत्तर. किती किती महिन्याचे लागणे?
त्या ही चार महिन्याची आहे, ही साडेतीन महिन्याची, ही सहा महिन्याची पंचेचाळीस हजार,
साडेतीन आणि चार. ही सहा महिन्याची, हिचं काय पंचेचाळीस सांगता. ही हिचे पंचावन्न हजार, चार महिन्याची.
हिचे पंचावन्न हजार. ती चार महिन्याची.
ती सहा महिने सात महिन्याची.
सात महिन्याची. तिथं काय सांगता?
तिचे पासष्ट.
पासष्ट. बरं.
ती पहिला रुपाडी बघा एक.
पहिला पार्टी.
पहिला रुपाडीचा फोटो तर दाखवा दाखवा पहिला रुपाडी.
एक नंबर. मित्रांनो पहिला पार्टी आहे. लागली का आता का नाही अजून?
नाही, दोनच दात पाडी ती.
दोन हजार आहे का? काय सांगता याचं?
पन्नास हजार सांगितले.
पन्नास हजार. या वर्षी लागून जाईल काही?
हा, लागून जाईन यावरती. दोनच दोनच दात पाडी दोन.
दोन दात आहे का मित्रांनो? दोन दात जातवंत पारडी आहे. गीर जाफरमध्ये पारडी आहे. तुझे पन्नास सांगताय. गणेश भाऊ मोबाईल नंबर सांगा.
शहाऐंशी डबल झिरो पंच्याहत्तर पासष्ट सोळा.
शहाऐंशी डबल झिरो पंच्याहत्तर पासष्ट सोळा. गणेश गवडी चाळीसगाव. आपल्याकडे लांब पारड्या बी आलता आपण एकदा दिला का?
हो, आला तर ही पाडी बी लहान.
ही पारडी जातवंत ही पण.
हो, दातवंत पाडी जाफरीची.
हिचं काय सांगता?
दहा हजार सांगितले.
दहा हजार सांगायचे, समोरून देईल कमी. आता ही दावण आहे, ही दावण सोनू मिसाळ यांच्यावाली आहे. टोटल अकरा म्हशी यांच्याकडे देखील आहेत. भाऊ आपल्याकडे पण लागण गाभण सगळ्या आहेत का?
सर्व सर्व
कुठून कुठपर्यंत महिन्याच्या गाभणीत?
चार पाच सात महिन्यापर्यंत, चार ते सात.
सात महिन्यापर्यंत, चार ते सात महिन्यापर्यंत. मित्रांनो चार महिन्यापासून तर सात महिन्यापर्यंत तुम्हाला गाभण्या म्हशी बघायला भेटतील. मागून बघून घ्या काशी वगैरे, मग तुम्हाला चेहरापट्टी दाखवतो. ही बघा,
चार महिन्याची चार सात लिटर दूध येतील.
ही चार महिन्याची का? सात लिटर दूध पण आहे का? दोघी टायमाचं का?
दोघं टाइम साडे
मित्रांनो चार महिन्याची गाभण आहे, सात लिटर दूध आहे दोघी टायमाचं. हे बघा, काय वापर करता शिवाली?
तिचे पंच्याहत्तर सांगा.
हिचे पंच्याहत्तर.
माहित के रे रे
मित्रांनो हिची पंच्याहत्तर सांगायची आहे, समोर आल्यावर कमी होईल. हे बघा इकडे बाकी आहेत. कुठले? बांबरवाडी घाटावर. अच्छा बरं बरं, दोन मिनटं मला फक्त म्हशी शूट करून द्या. मित्रांनो चेहरा पट्टी दाखवतो, चेहऱ्यावर लक्षात येईल जातीला कोणती आहे. मित्रांनो हे बघा चेहरा पट्टी बघा, हे बघा चेहरा वगैरे. मित्रांनो थोडा क्रॉसमध्ये आहे बाकी. हे बघा, हे बघा कचबुच्चा ही आहे, ती तिकडची ही जाफर आहे, ही जाफर आहे, ही मुर्रा आहे,
ही मुर्रा आहे, ही ही जापर आहे.
ही जाफर आहे,
एक एकच मुर एकच मुर्रा आहे फक्त, सर्व जापर आहे.
एकच मुर्रा आहे. अच्छा भाऊ किंमत कुठून कुठपर्यंत असणार? कमी किंमत आणि जास्त किंमत वाली कोणती? कमी किंमत वाली पंचेचाळीस, पंचावन्न आणि जास्त किंमत वाली या दोन्ही काय किमती यांच्या?
ही पंचेचाळीस हजार, पंचावन्न हजार. त्यांचे सा- सांगायचे सत्तर सत्तर आहे.
सांगायचे सत्तर सत्तर आहे.
कमी जास्त होऊन जाईल.
तर तिकडची किती महिन्याची ला अं, साडेचार महिन्याची का?
ती बी मोठी साडेचार महिने.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस अठरा अठरा.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस अठरा अठरा. सोनू मिसाळ, चाळीसगाव. मित्रांनो, ही शेतकऱ्यांची म्हैस आहे. का हो दादा, कुठलं गाव? शेतकरी का? कुठलं गाव?
तेलवाडी तेलवाडी.
तेलवाडी, तालुका कन्नड का? काय किंमत सांगता म्हशीची?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. किती महिन्याची गाभण आहे?
सात सात महिने.
सात महिन्याची का? घ्या थोडं पुढं. मित्रांनो, म्हैस बघा, क्वालिटी बघा, शेतकऱ्याकडची म्हैस आहे. धुतलेलं नाही, धुतलेलं नाही, काही विषय नाही. सात महिन्याची गाभण आहे. चेक करून मिळेल ना?
हो हो, सगळं सगळं.
बरं, मग तुम्ही अगोदर किती दूध काढलंय?
नाही घेतली होती अजून.
म्हणजे तुम्ही लागण घेतली होती. आता सात महिने सहा महिने सहा महिन्याची घेतली होती, आता सात महिन्याची विकू राहिले.
सहा महिने घेतली होती.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
सत्याऐंशी सहासष्ट त्र्याऐंशी एकोणऐंशी अडतीस.
हा,
सत्याऐंशी सहासष्ट त्र्याऐंशी एकोणऐंशी अडतीस.
सत्याऐंशी सहासष्ट त्र्याऐंशी एकोणऐंशी अडतीस.
एकोणऐंशी अडतीस. अडतीस.
काय नाव?
सुधीर जाधव.
सुधीर जाधव.
संजय भाऊ, शूटिंग चालू आहे, घेऊन टाक पटकन.
<laughs> घेऊन टाक. पण कुठले?
तेलवाडी तेलवाडी तेलवाडी.
तेलवाडी का? व्यापारी का घरगुती?
नाही, घरगुती.
म्हैस घ्यायला आले का? अच्छा, काय म्हणलं ते म्हैसची किंमत ते
हिचे पंचेचाळीस रुपये लावले ते.
तुम्ही लावले ते काय म्हणताय?
पंचावन्न हजार.
पंचावन्न म्हणतात. मित्रांनो, पंचेचाळीस म्हटले, पंचावन्न. किती महिन्याची लागेल आता ही?
साडेतीन.
साडेतीन. दूध चालू का आता मग? तीन तीन लिटर. अच्छा, पंचेचाळीसला मागितली. चालेल, ठीक
आगो काळ भाई ते सवार हे बरं युट्यूब.
आहे. सात महिन्याची म्हैस बघा ही पण, गिर जाफर. शेतकरी का बाबा का व्यापारी? व्यापारी. एका म्हैस आणली का मग? तिकडे आहेत का? काय किंमत सांगतो याच्यावाली? एक लाख रुपये. मित्रांनो, सात महिन्याची आहे, एक लाख रुपये सांगताय. जावपा किती असेल? तिसरं का? तिसरं जावपा असेल. मोबाईल नंबर सांगा शेठ.
माहिती दादा.
नाही का? चालेल. गाव कुठलं?
सायगाव.
सायगावान. मित्रांनो, सायगावांचे आहे ते. तुमचा तालुका कन्नड येतो ना? कन्नड तालुका येतो ना? चालेल. अंकुश भाऊ नमस्कार. मित्रांनो, अंकुश भाऊ यांच्या आता गाडीचा माल दिसतोय आणि गेला लागलेला दिसतोय मारला.
किती म्हशी आणल्या अंकुश भाऊ आज?
चार साढ़े सात को एक दिन कम नहीं लेना.
चार आहे का? हो मित्रांनो, चार म्हशी आहेत.
हाँ, लाईव्ह एक
चार.
लाईव्ह के
हा नाही, शूट करतोय. मित्रांनो, चार म्हशी अंकुश भाऊकडे. हे इकडे तिसरी अजून कोणती?
या दोन
हे इकडे दोन आहेत का?
दोन दिल्या.
चल आकाश
हो हो शेठ,
सब आचल दांत कान कोई बोलता रहा तो वापस लेके आने के अपने पास गारंटी का माल रहता सब.
त्याला पुढं माहिती माहिती धावण याच्यावर अय बकऱ्यांना धावण
काय किंमत तिची?
कोणा दी साठ हजार रुपये.
हां, साठ हजार. किती महिन्याची लागण आहे? आठ महिने. मित्रांनो, साठ हजार किंमत आहे. आठ महिन्याची लागण सांगतायत. बाकी चेक करून घ्यायचं. म्हशींना भरपूर लागलाय. गाडीच्या म्हशी दिसत आहे, डायरेक्ट जंगलच्या म्हशी मित्रांनो तिकडच्या. भाऊ या किती किती महिन्याच्या लागण आहेत?
त्या बी सातशे आठशे.
असं काय किमती यांच्यावाल्या?
अरे एक राहू दे, एक दाव इकडे. एवढा फायदा करून दिला ना.
काय किमती यांच्यावाल्या?
हा साठ साठ हजार रुपये.
यांची किमती साठ साठ का? मित्रांनो, सकाळी सकाळी गिऱ्हाईकचा टाईम आहे.
आठ महिने, आठ
इसके वजह से आठ आठ महीने दोघी
आठ आठ महिने, आठ महिने काका.
आठ आठ महिने.
आठ आठ महीने का ज्यादा दिन संभालने काम नहीं दादा उसको, दो ही महीने में पैसे करने के उसके.
अंकुश भाऊ, मोबाईल नंबर सांगा.
सत्याऐंशी सहासष्ट
सत्याऐंशी सहासष्ट
अठ्ठ्याहत्तर
अठ्ठ्याहत्तर.
नंबर मी विसरून गेलो.
हे चालेल, ठीक आहे, मी माझ्याकडे टाकून देईल.
वस्तू.
चेतन भाऊ नमस्कार.
नमस्कार.
किती म्हशी आहेत आपल्याकडे आज?
आहे आज तीन चारच आहे.
तीन चारच आज.
हा, मालेगावला विकल्या काल.
मालेगावला विकल्या का?
गाडी उतरवली होती ना मालेगावला, मालेगावच्या बाजारात.
मालेगावला गाडी उतरवली.
हा
अच्छा अच्छा. मित्रांनो, यांची गाडी डायरेक्ट मालेगाव बाजारात उतरवली होती. आता तीन आहेत का?
हा, तीन उरलेल्या म्हशी, या दोन आणि एक ती, तीनच उरल्या त्या गाडीच्या.
या दोन, अजून एक ही एक आहे का? चालेल, ठीक आहे. यांचं काय सांगता?
यांचे पंचेचाळीस हजार, अडीच महिन्याची.
पंचेचाळीस हजार. अडीच महिन्याची का बने?
अडीच महिने दूध आहे तिला दोन दोन लिटर दूध.
दूध वगैरे का? आहे का? तिकडचं काय सांगता?
ती पाच महिन्याची, तिचे सत्तर हजार सांगतोय.
सत्तर हजार. मित्रांनो, जी सत्तर हजार आहे, पाच महिन्याची आहे, मोठी म्हैस, तिचे पंचेचाळीस सांगताय.
मोठी म्हशी मोठी पंचेचाळीस. बच्चं बी तिला.
बच्चा येईल
हा, एक बच्चं नाही. मालेगावला उतरवल्या त्या काल अकरा म्हशी.
हा का? कधी येते आपली गाडी?
आपली धुळ्याला मंगळवारी येते आणि मालेगावमध्ये शुक्रवारी येते.
हां, अच्छा, डायरेक्ट गुजरातून.
डायरेक्ट गुजरातचा माल येतो डायरेक्ट मार्केटला.
मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ एकोणसाठ
चौऱ्याऐंशी एकोणसाठ एकोणसाठ एकोणऐंशी एकोणसाठ.
एकोणऐंशी एकोणसाठ.
चालेल.
मित्रांनो, आता या पट्ट्यामध्ये तुम्हाला तोलावरच्या दुधाच्या म्हशी बघायला भेटतील. आता इकडे आपण थोडं आलोय, हे एक शेडमध्ये बाजार आहे.
इतकं पाच वाजले.
विठ्ठल आप्पा, काय बाजार भाव?
हा, बाजार भाव चालेल ऐंशी पंच्याऐंशी सव्वा लाख.
अच्छा, असं चालू आहे का?
हा, चांगली क्वालिटी दहा लिटर सव्वा लाख,
चांगली क्वालिटीची म्हैस का? सव्वा लाख, पाच पाच वाली. हा, सात सात वाली सव्वा लाख.
सात सात वाली. हा, सव्वा लाख, एक दहा, एक वीस, एक तीस असे भाव चाले.
अच्छा, हां, पाच लिटरवालीचा काय भाव चालू दुसऱ्या त्याची?
पाच पाट्यावर दुसरं ऐंशी हजार रुपये,
ऐंशी हजार का? अच्छा, आणि सहा सहावाली एक पाच, सहा सहावाली.
एक पाच.
हा, दुसऱ्या त्याची
ऐंशी हजार पाच लिटर दूध आहे.
तुला काय बोलायला?
सांग ना जरा, तिकडे गिऱ्हाईक जास्त रुपयाला घेतील ना.
कुठे गिरायक येतात?
सव्वा लाख तर म्हण, एक लाख पासून सव्वा लाख पर्यंत असं.
एक लाखापासून सव्वा लाखापर्यंत आहे जालना साईड,
एक लाखापासून
तर सव्वा लाखापर्यंत जालना साईड.
जालना साईड. भाऊ जालनाकडचा आहे का?
हा, जालना हे प्युअर टोपल विष्णू दादा.
अच्छा,
हा, ते बापा नाव सांग रे.
जालन्याचा व्यापारी का तो? काय सांगत होतो आता?
या एक म्हशी इकडून जालन्यामध्ये
अच्छा,
टाका बरं, सगळीकडे टाका, पंढरपूर सगळीकडे टाका.
हो मग हं, सगळीकडे दिसेल ते आता. तर मित्रांनो, बाजार बघा, म्हशी कशा आल्या ते बघा. एक तुम्हाला किमतीचा अंदाज सांगितला.
आपला नंबर घ्यायला लागला असतं नव्याण्णव साठ डबल आठ नव्वद चाळीस हा नव्वद चाळीस
सांगा नंबर सांगा, कोणाला लागला तर. नव्याण्णव साठ डबल आठ नव्वद चाळीस. हां, नव्वद चाळीस, नव्याण्णव साठ डबल आठ नव्वद चाळीस.
नव्वद चाळीस
नाव तुमचं?
विठ्ठलप्पा.
विठ्ठल आप्पा. म्हशीचा सौदा काढून दिशाल.
हा.
चालेल, ठीक आहे. मित्रांनो, कोणाला म्हशी घ्यायची असतील तर हे एक बाजारातील दलाल आहेत, तुम्ही त्यांच्याशी देखील जर तुमची गाय नसेल तर सौदा तुम्हाला ते सौदा घडवून देतील तुमच्या रिस्कवर. त्यांनी फक्त नंबर दिला आहे, बाकी तुम्ही तुमच्या रिस्कवर. इकडे सौदा चालू आहे. हे बघा, म्हशीचा सौदा हा चालू होतो, हिचा सौदा चालू आहे. इकडे बघा म्हैस बघा, हिला म्हणतात म्हैस. खाली पावर बघा. ओ तक्कल सर, क्या बोल रहे, क्या कीमत बोल रहे भैंस? आज गाय से सीधा भैंस तरफ. अच्छा, एक चालीस बोल रहे क्या? जिधर आया उधर अभी जाने क्या? कच्चा लूट दूध बारह लीटर है क्या? बढ़ेगी और
या काय रे, इथं कोपऱ्यालाच उभा आहे ना, या ना इकडे.
क्या बोली कीमत? एक चालीस.
अरे लक्ष नाही मग.
मित्रांनो, एक चाळीस, कच्चं दूध आहे, सव्वा लिटर आपलं बारा लिटर, सहा सहा.
कितने पेट में होगी? तिसरा. मित्रांनो, तिसऱ्या वेताची. मोबाईल नंबर बोल दो. सत्याहत्तर झिरो नऊ अडोतीस बहात्तर सत्याहत्तर. नगरदेवळा. झाला वाटत. झाला का भाऊचा सौदा? झाला का सौदा? केवढ्यात दिली? कोण तिकडे दिली का? मित्रांनो, म्हशीचा सौदा सांगत नाही तसं. का हो दादा, केवढ्यात दिली? केवढ्यात? पंच्याहत्तरला. मित्रांनो, पंच्याहत्तरला घेतलेली. दूध दिला आता, पंच्याहत्तरला दिली. मित्रांनो, म्हैस पालनामध्ये फेल होण्याचं कारण फक्त एकच आहे की म्हैस जी रुटीन आहे, जी सायकल आहे, ही बऱ्याचदा चुकत असते. म्हणजे सांगायचा अर्थ असं की म्हैस ज्यावेळी हिटवर येते, ही तिच्या नियमित काळाप्रमाणे हिटवर आली पाहिजे. तिची सायकल आहे नैसर्गिक तिच्या त्याप्रमाणे आली पाहिजे. जसे की बऱ्याचदा म्हैस जनल्यानंतर तीन महिन्यानंतर किंवा चार महिन्यानंतर ती लगेच लागली पाहिजे. म्हणजे ती बरोबर सात आठ महिन्यापर्यंत किंवा सात महिन्यापर्यंत दूध देत असते, है ना. फक्त जी चांगली म्हैस असते कंटिन्यू रुटीनवाली, ती शेवटचे एक किंवा दीड महिने ती दुधावर नसते, दूध तिचं कमी झालेलं असतं किंवा दूध तिचं बंद झालेलं असतं गाभण काळामध्ये. पण आपण बाजारामध्ये अशा काही म्हशी पाहतो की ज्या तीन महिन्याच्या लागण असतात किंवा चार महिन्याच्या लागण असतात, तरीही त्यांना दूध नसतं. तर मित्रांनो, अशा म्हशींमध्ये बरेच म्हैस पालक लॉस गेलेले असतात. कारण की मित्रांनो, अशा म्हशी जवळपास सहा सहा सात सात महिने गाभ राहत नसतात. म्हणून बरेच जण जे शेतकरी हे लॉस होत असतात. म्हैस जी जनल्यानंतर तीन महिन्यानंतर गाभ झाली पाहिजे, म्हणजे तिथून ती सात महिन्यापर्यंत किंवा आठ महिन्यापर्यंत दूध देत असते. पण बऱ्याचदा म्हशी ही गाभ राहत नाही. म्हणून काही काही म्हशी ज्या तुम्ही बाजारात पाहत असाल, तिसऱ्या महिन्याची असते, चौथ्या महिन्याची असते, जी दुधावर नसते. आणि जर जी चांगली म्हैस असते, जी सायकलप्रमाणे चालत असते, नैसर्गिक तिची जी सायकल आहे त्याप्रमाणे चालत असते रुटीनप्रमाणे, ती म्हणजे तीन महिन्याची गाभ झाली, तीन महिन्या जनल्यानंतर तीन महिन्यामध्ये गाभ झाली, तिथून ती सात महिन्यापर्यंत आठ महिन्यापर्यंत दूध देत असते. शेवटचे एक किंवा दोन महिने ते दुधावर नसते. तर अशा म्हशी असल्या त्यावेळेस शेतकऱ्याला किंवा जो म्हैस पालक आहे त्याला फटका बसत नाही, तो त्या म्हशींच्या जीवावर वरती येत असतो. पण अशा बऱ्याच म्हशी असतात ज्या लवकर गाभ राहत नाही. बऱ्याचदा मित्रांनो, ज्या ओरिजिनल जातीवंत म्हशी असतात त्यांना जास्त करून प्रॉब्लेम येत असतो. थोड्या क्रॉसच्या ज्या म्हशी असतात ना, त्या लगेच गाभ राहून जातात. पण ज्या ओरिजिनल जातीच्या म्हशी असतात, ओरिजिनल शंभर टक्के जातीवाल्या जे असतील, गीर म्हशी असेल किंवा गीर जाफर असते, यांना कधी कधी वातावरणाचा वडे त्या माज येतात, हीटवर येतात, पण त्या गाभ राहत नाही. असा देखील मित्रांनो प्रकार पाहायला भेटतो.
तर म्हशी खरेदी करताना तुम्हाला ती देखील एक गोष्ट बघायची आहे, जी म्हैस तुम्ही घेताय लागण म्हैस, ती किती महिन्याची लागण आहे आणि तिला दूध आहे का नाही, हे देखील खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. तर चला अजून बाजार वगैरे दाखवतो. जेवढं म मला माहिती होतं मी तेवढं तुम्हाला सांगितलं. बरोबर असेल तर कमेंटमध्ये येस म्हणा, जर चुकीचं काही असेल तर तसं देखील कमेंटमध्ये सांगा की काय आहे काय नाही ना. मी विचारलं आहे, माझ्या स्वतःच्या म्हशी नाही आहे, पण माझे मित्र वगैरे मी त्यांना विचारत असतो नेहमी म्हशींबद्दल असेल किंवा काही असेल की नेमकं कसं काय आहे बुवा असं. तर त्यावेळी त्यांनी त्यांचा जो अनुभव होतो त्यांनी मला शेअर केलेला आहे. मी तोच अनुभव तुमच्यापर्यंत आता सांगितलेला आहे. तुमचा काय अनुभव असेल मशीनबद्दल तो देखील कमेंटमध्ये सांगत चला, म्हणजेच आपले जे व्ह्युअर्स आहेत, जे दर्शक आहेत यांना मदत होईल. तर जसं तुम्हाला मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो, माझं काम फक्त तुम्हाला मार्केट प्राईस सांग सांगायचं नाही आहे किंवा वेताला किती आहे, दाताला किती आहे हे सांगायचं काम नाही आहे. तर संपूर्ण बाजाराची हालचाल, व्यापाराचे अपडेट संपूर्ण तुम्हाला सांगायचं माझं काम आहे. तर चला आजचा बाजार भाव कसा भरलेला आहे, बाजार वगैरे इकडचा लागण गाभण पोटावरच्या सगळ्या म्हशी तुम्हाला इथं बघायला भेटतील. मित्रांनो बाजार वगैरे बघा, या गाडीच्या म्हशी डायरेक्टच्या म्हशी आहेत. तर इथं बऱ्यापैकी जी खरेदी आहे ही धुळ्या बाजारातली असते किंवा मग काही काही जे व्यापारी डायरेक्टचा माल आणत असतात, ज्यांची लाईन आहे ते डायरेक्ट डायरेक्टचा माल आणतात. म्हणजे काही काही धुळे बाजारातूनच खरेदी करत असतात, कारण की धुळे बाजार देखील खूप मोठा बाजार आहे. ते म्हणताना असं खाल्लं काय आणि तसं खाल्लं काय सारखंच पडतं, असं देखील असतं. मित्रांनो बरेच जे व्यापारी हे व्यापार करताना देखील खूप लॉसमध्ये गेलेले आहेत, म्हशीमध्ये असतील, बैलामध्ये असतील, गायींमध्ये असतील. तर हा बाजार वगैरे इथं सोमनाथ राजपूत यांची दावण दिसत नाहीये. भाऊ नमस्कार. नमस्कार. आपली दावण आहे
शेतकऱ्याची म्हैस
शेतकऱ्याची म्हशी एकच आहे मित्रांनो, ही एक म्हैस आहे. तोलावर आहे. काय किंमत म्हणता?
सांगायला एक एक्केचाळीस.
सांगायला एक एक्केचाळीस.
हो,
अच्छा, काय लागली मार्केटमध्ये मागणी?
एक दहा पर्यंत मागताय,
एक दहा बंद. आपली काय अपेक्षा फायनल?
एक एकवीस पर्यंत.
एक एकवीस. कुठलं गाव?
बोरखेडा पिरात.
पिराचं बोरखेडा.
हो, सोळा लिटरच्या वरती काढलेलं आहे.
मग अगोदर किती दूध काढलं तुम्ही? सोळाशे वरती.
हो, गॅरंटेड म्हैस आहे.
हा का? ओके. मित्रांनो
शेतकरी तुम्ही? शेतकरी.
मित्रांनो सोळा लिटरच्या वर काढलेलं आहे म्हणे शेतकरी सांगताय, पण बाकी तेल वगैरे लावून ठेवलेलं आहे, त्यांना माहिती शेतकरी का व्यापारी. सोळा लिटर सांगताय, सोळा लिटरच्या वर काढलेलं आहे. मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव झिरो तीन बावीस छप्पन पंधरा.
पंच्याण्णव झिरो तीन बावीस छप्पन्न पंधरा. तुमचं नाव?
जितेंद्र पाटील.
जितेंद्र पाटील. किती जाऊ असेल इथं?
तिसऱ्या वेतात
तिसरं वेतात आहे का?
या तुमच्या म्हशी सौदा आहे का?
नाही नाही.
मित्रांनो, आता ही धावण दाखवतो तुम्हाला म्हशींची. ही पहिले काशी वगैरे बघून घ्या म्हशींच्या. या बघा म्हशींची क्वालिटी, चेहरा बाटी सगळं दाखवतो. हे बघा, इथून तिथपर्यंत धावण आहे. भाऊ नमस्कार, कुठलं गाव आपलं?
इथले झालं.
चाळीसगावची आहे का? किती म्हशी आपल्याकडे आज?
तेरा. पाच
पाच म्हशी आहेत का? अच्छा, तर कुठली खरेदी आपली? भाऊ आपली खरेदी कुठली असती?
गर्दी करतो ना आपण खेड्या पाड्यावर नाही तर डायरेक्ट गाडीच्या.
अच्छा, खेड्यापाड्यावर किंवा गाडीचा माल असतो. आता आपल्याकडे लागण गाभण सगळे आहेत का फक्त गाभण आणि फक्त का मांडीवरचे आहे का?
फक्त गाभण आहेत आपल्याकडे मांडीवरच्या.
अच्छा मित्रांनो, म्हशी बघा, ते आपल्या भागातल्या आहे का बाकी?
हा,
काय किमतीच्या म्हशी असतात आपल्याकडे?
लाखापेक्षा जास्त असतात, नव्वदच्या पंच्याण्णवच्या जसं माल असतो.
हां, जसं माल असतो तसा. एक साधारण पाच पाच लिटरची जर म्हैस असली तिसऱ्या वेतामध्ये ती कुठपर्यंत जाईल?
ती पंच्याण्णव एक लाखापर्यंत,
पाच पाच लिटरची तिसऱ्या वेताची आणि सहा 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 लिटरची तिसऱ्या वेताची एक लाखापासून पुढे सात.
एक लाखापर्यंत पुढं.
ओके, तर मित्रांनो एक अंदाज तुम्हाला सांगितलं आहे. बाकी म्हैस बघून तुम्ही क्वालिटी बघून म्हशीची कसं काय ताकद वगैरे त्याच्यावर अंदाजा लावू शकता तुम्ही किमतीचा. मोबाईल नंबर सांगा.
शहाऐंशी डबल झिरो शेहेचाळीस शहात्तर चौदा
शहाऐंशी डबल झिरो शेहेचाळीस शहात्तर चौदा.
शहात्तर चौदा.
तुमचं नाव?
प्रकाश गोपाळ
प्रकाश गोपाळ. प्रॉपर गाव कुठलं आहे?
चिंचखेड.
चिचखेडा. चालेल. मित्रांनो, हे जे कलाकार आहेत, हे यांच्याकडे जी कला आहे, इकडचा जो माणूस आहे हा इशाऱ्यावरती सांगतो, तिकडचं नाव ओळखतो, तो जो वाचतोय तो तो नाव ओळखतो तिकडचा, हा इकडचा इशाऱ्याने सांगत असतो. ही पण एक कला आहे. बोला
चांगल्या वरची खाली उधर की बाजू में या इधर जाएंगे, इधर जाएंगे, इधर.
मित्रांनो, शेतकऱ्यांच्या म्हशी वगैरे नाही बघायला भेटत पाय तशा सगळ्या बघा, तुम्हाला तेल लावलेल्या बघायला भेटेल, सगळ्या व्यापाऱ्यांच्या म्हशी बघायला भेटेल. हे बघा, बाजारात थोडा कमी दिसतोय नेहमीपेक्षा. नेहमी इथं चालायला जागा नसते, पण सुरुवात वाटते येत आहे म्हशी अजून. हे बघा, व्यापाऱ्यांच्या म्हशी आपण. मित्रांनो, मी कितीही व्हिडिओ दाखवला, एक व्हिडिओमध्ये आणि तुम्ही समोर ज्यावेळेस बाजार फिरतात त्याच्यामध्ये फरक पडत असतो. तुम्हाला जर वस्तू घ्यायची ना तर अगोदर चार पाच बाजार फिरा, म्हणजे तुम्हाला बाजारात ओरिजिनल कोण आहे, डुप्लिकेट कोण आहे या गोष्टी लक्षात येईल. ओरिजिनल डुप्लिकेट सांगायचा अर्थ असा, बऱ्याचदा तुम्ही सौद्यामध्ये बघून फसून असाल की ओरिजिनल सौदा आहे का डुप्लिकेट सौदा आहे. आपल्यासमोर बऱ्याचदा कलाकारी देखील होत असते, तर ते देखील तुमच्या लक्षात येईल नेमका सौदा कसा होतो, काय होतो. मशीनचा सौदा हा बऱ्याचदा लपून होत असतो, डायरेक्ट ओपन सौदा नसतो मशीनचा. आणि व्हिडिओच्या माध्यमातून मी विचारतो लोकांना की काही मागणी लागली का, शेतकरी असो किंवा व्यापारी असो, हा मागणी त्याची वाढीव सांगत असतो, जेणेकरून येणारी किंमत ही चांगली लागावी म्हणून त्याचा मालसाठी. तर तुम्हाला त्या किमतीवर नाही पडायचं आहे की नाही यांना पन्नासची मागणी लागली आहे, यांनी पन्नास दिलेली नाही आहे, मग आपण पंचावन्नला मागू, बावन्नला मागू. कदाचित त्याला मागणी पंचेचाळीसशे चाळीसची पण लागली असेल मग, पण तो पन्नास पंचावन्न सांगत असेल, असं पण असतं आणि तसं असतं. तर चला, आजचा थोडा बैल बाजार पण दाखवणं गरजेचं गरजेचं आहे तुम्हाला. बैल बाजार भारी असतो चाळीसगावचा.